चंद्रे तालुका राधानगरी येथे रविवार दिनांक 8 फेब्रुवारी रोजी होणाऱ्या भैरवनाथ यात्रेस हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक बापूसो कृष्णा पाटील, सागर बापूसो पाटील साहेब, उत्तम बापूसो पाटील साहेब, राहणार चंद्रे, तालुका राधानगरी, जिल्हा कोल्हापूर. Gurukrupa Bellows private limited company, Pune. Kasba Walwe जिल्हा परिषद मतदारसंघातून शिवसेना शिंदे गटाकडून उमेदवारी न मिळाल्याने कसबा वाळवे पंचायत समितीची आगामी निवडणूक माझी पत्नी सौ गौरी अविनाश तराळ अपक्ष म्हणून लढवणार असल्याची माहिती त्यांचे पती अविनाश तराळ यांनी दिली. अविनाश तराळ पुढे म्हणाले की आपण गेल्या 15 वर्षापासून पालकमंत्री तथा राज्याचे आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री प्रकाशराव आबिटकर यांच्यासोबत प्रामाणिकपणे काम करत असून पक्षाच्या वाढीसाठी सातत्याने प्रयत्न केले आहेत. आगामी पंचायत समिती निवडणुकीसाठी शिवसेना शिंदे गटाकडून उमेदवारी मिळावी यासाठी पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्याकडे अधिकृत मागणी करण्यात आली होती. मात्र स्थानिक नेत्यांनी कोणतीही चर्चा अथवा विश्वासात न घेता आपली उमेदवारी नाकारली. या अन्यायकारक निर्णयामुळे माझे कार्यकर्ते व समर्थकांमध्ये नाराजी असून त्यांच्या आग्रहाखातर व जनतेच्या पाठिंब्यावर आपण ही निवडणूक अपक्ष म्हणून लढवण्याचा निर्णय घेतल्याचे त्यांनी सांगितले. कसबा वाळवे परिसरातील सर्वसामान्य नागरिकांचे प्रश्न, विकास कामे व पारदर्शक कारभार हा आपला प्रमुख अजेंडा राहणार असल्याचेही त्यांनी सांगितले. अपक्ष उमेदवारीमुळे कसबा वाळवे पंचायत समिती निवडणुकीत राजकीय समीकरणे बदलण्याची शक्यता निर्माण झाली असून या निर्णयाकडे राजकीय वर्तुळाचे लक्ष लागले आहे. बैठकीस युवराज कांबळे, राहुल कांबळे, शहाजी कांबळे, युवराज तराळ, महेश कांबळे, बाबू कांबळे, प्रदीप देसाई, महादेव कांबळे, महेश कांबळे, अक्षय कांबळे, गुरुनाथ कांबळे, बबलू कांदळकर, राजू कांबळे, महादेव मोरे आदी शेकडो कार्यकर्ते उपस्थित होते. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
होऊ घातलेल्या जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीसंदर्भात आम्ही विद्यमान आमदार प्रकाशराव आबिटकर यांच्या गटातून पंचायत समितीसाठी अर्ज भरला होता. आम्हाला या गटाकडून उमेदवारी देणार हे सांगितलं होतं आणि निश्चित मानलं जात होतं, पण काल परिणामाला सांगितलं जात होतं की तुमची उमेदवारी निश्चित आहे. पण आज सकाळी अचानकपणे आम्हाला डावलून त्यांनी वेगळा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळं आम्ही आज बैठक घेऊन कार्यकर्त्यांना एकत्रित बोलून बैठक घेतली आणि बैठकीअंती असं ठरलेलं आहे की अपक्ष निवडणूक लढवायची आहे. कार्यकर्त्यांचा उत्साह, कार्यकर्त्यांनी आमच्यावर ठेवलेला विश्वास, आमची एक दूध संस्था आहे, त्या दूध संस्थेच्या माध्यमातून आमचे 70 सभासद आहेत आणि त्या 70 सभासदांनी आमच्यावर ठेवलेला विश्वास, आधार फाउंडेशनच्या माध्यमातून आम्ही केलेलं काम, या सर्वांचा आणि सर्वांचा परिणाम म्हणून आमच्या लोकांच्या माध्यमातून आपण ही निवडणूक लढवत आहोत. आणि आपण आज ठरवलं की निवडणूक लढवायची, आपल्याला पक्षातून कुठल्या निवडणूक दिलेली नाही, आपल्याला खरं खरं तर फसवलेलं आहे. फसवून आम्हाला सांगितलं की निवडणूक उमेदवार देतो म्हणून सांगितलं आणि ऐन टप्प्यामध्ये त्यांनी आम्हाला निवडणूक आम्हाला EB form दिलेला नाही, पण आम्ही एक अपक्ष फॉर्म भरलेला आहे. आणि त्या संदर्भातच आमच्या या ठिकाणी बैठक झाली आणि बैठकीअंती सर्वांच्या कार्यकर्त्यांच्यामधून असा निर्णय झालेला आहे की आपण ही निवडणूक अपक्ष लढवायची आहे.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.